Hello friends, कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि तुमचं माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आणि हा ब्लॉग आहे आई पप्पा आलते तेव्हाचा. तेव्हा थोडी थंडी होती आणि समोर माझे पप्पा आहेत आणि त्यांच्याजवळ आयुष आहे. तर आता सध्या आम्ही मॉर्निंग वॉकसाठी आलेलो होतो आणि आता घरी गेल्यावरती मी डोसे बनवणार आहे. तर फ्रेंड्स, घरी आल्यावरती मग आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि नंतर डोसे बनवून घेतले. आणि डोशाचं बॅटर एवढं फुललेलं नव्हतं, कारण की थंडी होती खूप, त्यामुळे डोस्याचं बॅटर फुललेलं नव्हतं. तर फ्रेंड्स, सकाळचा नाश्ता झाल्याच्यानंतर दुपारचं जेवण झाल्याच्यानंतर आता आम्ही जातो आहे बीचवरती. आणि सोबत एक बॅग घेतलेली होती, त्यात अर्णव आयुषचे कपडे, टावल, त्यांचं स्वेटर, कारण आई पप्पा आलते तेव्हाचा हा ब्लॉग आहे, तेव्हा थंडी होती. आत्ताचा लेटेस्ट ब्लॉग नाही आहे हा. आणि असं सामान घेतलेलं, पाण्याची बॉटल असं घेतलेलं होतं बॅगमध्ये. आणि आत्ता आम्ही बीचवरती पोहोचलो आहेत आणि आई आणि पप्पा पहिल्यांदा बीचवरती येत आहेत. बहुतेक पप्पांनी एकदा बीच पाहिलेला आहे, म्हणजे समुद्र पाहिलेला आहे. आई पहिल्यांदाच समुद्र बघते, तर आईला खूप मस्त भारी वाटत होतं. आईचं माझ्या बोलण्याकडे लक्ष पण नव्हतं जेव्हा मी बोलत होते. आई खूप मस्त असं म्हणजे सांगू शकत नाही की इतकं भारी वाटत होतं आईला. आणि हे बघा, इथं आयुष गाडीत जाऊन बसलेला आहे. आई, आयुष, आई हे आई, कसं वाटायला पप्पा?
एकदम चांगलं. हे पाणी असं.
मोबाईल त्याच्याजवळ दुकान मोबाईल.
तर फ्रेंड्स, इथे बघा दादू, आयुष, आई मस्त छान काही ना काहीतरी बनवत राहत आहेत. आणि इथं आईने छान मस्त महादेव बनवला होता. आणि पप्पा तर फोटो शूटिंग फोटो शूटिंग पप्पाचं असं सुरू होतं. आणि इथे मी दोघांसाठी छोटीशी विहीर बनवून दिली होती आणि त्या दोघांनी भरली. त्यात आयुषने आत्ताच कपडे पण ओले केले, पूर्ण ओला झाला आयुष. आणि इथे आता त्यांनी आयुषचे कपडे चेंज करतायत. तर फ्रेंड्स, आता आम्ही पाण्याकडे जाण्यासाठी निघालो आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी तर दिसतच नाही आहे, खूप खाली गेलेलं आहे पाणी. आणि तरी पण जायला खूप छान मज्जा वाटते आणि आईला पण खूप, आई पप्पाला पण खूप छान वाटत होतं. आणि इथं पप्पा माझी शूटिंग घेत आहेत, मी पप्पाची शूटिंग घेते. आणि हे मला तेव्हा दिसलं हे वेगळंच काहीतरी, मला तर हे जेलीफिश वाटते. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटते हे, मला माहिती नाही नक्की काय आहे.
राहू दे.
मग लास्टला जाताना इथे वडापाव खाल्ला आणि मग नंतर घरी गेलो. आत्ता 7 वाजलेले होते रात्रीचे. आणि मग इथं सर्वांनी आम्ही वडापाव खाल्ला आणि नंतर घरी गेलो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला छान वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.